बिबट्याचे हल्ले काही केल्या थांबेना. Junnar तालुक्यातील पिंपरी पेंढार येथून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. Junnar तालुक्यातील पिंपरी पेंढार गाजरपट नामे शिवारात बाजरीचे राखण करत असलेल्या नानूबाई सीताराम कडाळे राहणार चाच पिंपळदरी वयवर्ष 45 या महिलेवर सकाळी 8च्या सुमारास बिबट्याने हल्ला केला असून यात महिला ठार झाली आहे. घटनास्थळी विघ्नहरचे चेअरमन सत्यशील शेरकर व वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी भेट दिली असून 2 दिवसांआधीच बिबट्याच्या हल्ल्यात एका 8 वर्षीय मुलाला आपला जीव गमवावा लागला होता. ही घटना ताजी असतानाच आज ही दुसरी घटना घडली असून याआधी शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या यांना आपली शिकार समजणारा बिबट्या सध्या नरभक्षक झाला असून नागरिकांवर होत असलेले सततचे हे हल्ले चिंतेचा विषय ठरतोय. Junnar तालुक्यातील अशा नरभक्षक बिबट्याला शासनाने त्वरित गोळ्या घालून ठार करावे किंवा तशी परवानगी आम्हाला द्यावी अशी मागणी विघ्नहरचे चेअरमन सत्यशील शेरकर यांनी केली आहे.
पिंजऱ्यात ठेवायचं काय? यांनी उत्तर द्यावा. पिंजऱ्यात ठेवायचं काय? तुम्ही पिंजऱ्यात देताना आम्हाला काल वासरू नेलं का नाही? तुम्ही काल काय केलं? पिंजरा आणून दिला. पिंजऱ्यात ठेवायचं. हे शिरवलीवरून आले तर Junnarवरून यायला एवढा टाइम लागतो.
ऐका, ऐका ना,
थांबा थांबा थांबा.
यांचे अधिकारी याला Junnarला आहे. शिरवलीवरून Junnar किती? यांना काही करायचंच नाही. पहिली गोष्ट काय, यांना यायचं नाही. यांनी हे बळीचे बकरे पाठवलेले आहेत पुढं. काय ते तर पब्लिक शांत होईल आणि ते आल्यानंतर सांत्वन करून निघून जातील. काय
नाही, आता पब्लिक नाही हलवून द्यायची. बॉडी उचलून देणार नाही.
जो
आता खेळ संपला, हे खेळ संपला.
जोपर्यंत अधिकारी येत नाही ना आणि जेवढा अधिकारी लेट होईल तेवढा अधिकाऱ्याला त्रास होईल.
माणसं कुठं जाणार नाही हे ध्यानात ठेवा. पहिलं त्यांना सांगा, माणसं कुठं जाणार नाही.
आता
हा, मी तुम्हाला प्रकरण तुम्हाला वाटत असेल शांत वातावरण झाल्यावर मग करू, हे करू.
होऊ द्या काय व्हायचं असेल.